कृपा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सज्जन मते रामका शेळके सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण समोर आपण स्टेजवरती भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते कच्छ वटीचे पांडे मामा यांना देखील विनंती समाजावर या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांच भारतीय जनता पार्टी गाव शाखेच्या वतीने व समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीने सहर्ष स्वागत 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 प्राध्यापक योगेश सर व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय ताईंचा पीडितला हा कार्यक्रम केलेला आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेल्या या कार्यक्रमाला आमदारपदी निवड झाली त्याबद्दल भारतीय जनता पार्टी मालपिंपरी शाखेच्या वतीनं समस्त गावकरी मंडळी यांच्या वतीनं या ठिकाणी असा जाहीर सत्कार सोहळा व पेडेतुला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आमदार अनुराधाताई चव्हाण यांचा या ठिकाणी असा जाहीर सत्कार गावकऱ्यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे गेल्या बारा ते चौदा वर्षापासून ताईंचा जो संघर्ष भारतीय जनता पार्टीचा जोरदार टाळा या ठिकाणी गाजरे सर यांना कृपा विनंती आपण आहे वेळभावी या ठिकाणी कार्यक्रमाला थोडासा विषय झालेला आहे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो सर्वांचं उपस्थितांचं सर्वांचं शब्द सुमनांच भारतीय जनता जय श्रीराम जय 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 श्रीराम आता व्यासपीठ व्यासपीठाच्या कार्यक्रमाला ज्यांचा फेड्यातून आपण या ठिकाणी करणार आहोत शांत संयमी जे की फुलंब्री संघामध्ये त्यांना शांत आणि संयमी या नावाने त्याची छाप आहे त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या लाडक्या भगिनी आमदार चव्हाण त्याचबरोबर माणसावर उपस्थित असलेले बाबा शेळके रामदा शेळके व माणच्यावर उपस्थित सर्वच मंडळी या ठिकाणी काहीचा प्रेम तुला करायचा आहे मी काही देखील मिळाल्यापासून तर निवडून आल्यापर्यंत भगवंत प्रार्थना केली होती आल्या चांगल्या माते जर आल्या निवडून आल्या तर त्यांच्या वर्गाच्या भारभार त्यांची म्हणून हा कार्यक्रम काही या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि आजच्या या सत्ता समारंभाच्या प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सजनाना मते आदरणीय रामबाबा शेळके आदरणीय गणेश भाऊ देहांडे आत्मारा मान्ना पळसकर सर उपस्थित असलेले काका शेळके दत्ताभाऊ हुकिर्डे सदन भाऊ वाघर राजेश भाऊ मते रानीताई सोनवणे ऐश्वर्याताई गाडेकर ग्रामपंचायतच्या सदस्य पुष्पाताई सोनवणे उपस्थित असलेले आपले पांडेजी कृष्णाभाऊ सोटव गावचे सरपंच आघाजी अण्णा असलेले गणेशभाऊ पळसकर जुने मामा आणि सर्वच व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच सहकारी मार्गदर्शक आणि आज येथे उपस्थित असलेले आणि ज्यांनी मला भरभरून साथ दिली मार्गदर्शन केलं आणि हा इतिहास घडवण्यामध्ये ज्यांनी सहकार्य केलं आज उपस्थित असलेले घडाटीचे लाडके बंधू आणि लाडक्या बहिणी आज इथे सरकार हा जो योग आला तो म्हणजे कारण मी तर केलं तर योगेशने सांगितल्याप्रमाणे पण आपल्याला एक मार्गदर्शन करणं खंबीर साथ सुद्धा महत्वाची असते तर आदरणीय नाना असतील दादा असतील आणि व्यासपीठावर बसलेली माझे सर्व माझ्या पाठीशी उभे राहिलेले माझ्या व्यासपीठावरील सर्वच बंधू याचं श्रेय आपल्या सगळ्यांना त्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते आणि आता पुढे सुद्धा आपल्या सगळ्यांचं सहकार्य असंच सहकार्य लागणार आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यातूनच आपल्याला पुढे सुद्धा काम करायचं आहे आदरणीय नानांच्या माध्यमातून दादांच्या माध्यमातून आपल्या या विज्ञान सभा मतदारसंघामध्ये अनेक विकास काम झाले नानांनी अनेक वर्षापासून हा मतदारसंघ या त्याच्या थोड्यासारखा जपला या मतदारसंघासाठी त्यांनी वाहून घेतलं आणि भरपूर विकास काम प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडी बसती पर्यंत माध्यमातून विकास गंगा पोहोचली आणि आता आपल्याला पुढे सुद्धा हीच विकास गंगा आपल्याला पुढे न्यायची आहे ताजी बाबर सगळे माग वाटीतून थोडे मागवातून सगळे या माहिती वा पुढे वा वा <laughs> जागेवर पेडायला बाकीच्या महिला चला ले ले बाकी जे लागे। लागे। चला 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 त्याचे फोटो झाले त्यांनी बाजूला लावली थोडे चला बाकी माहिलं चला हे पुरुष मंडळी बाजूला झाला

आणि सर्वप्रथम म्हणजे जे तालुक्यामध्ये पहिला कार्यक्रम हा माझा आहे मी त्याला फार आग्रह करून हा कार्यक्रम पहिल्या दिवस म्हणता येईल पहिला माझ्या गावामध्ये माझ्या क्रीडा कमी तुला आमच्या गावामध्ये दोन हजार नऊदा आज काय कार्यक्रम क्रीडा तुला ठेवली होती माझा नवस होता जर काही काही निवडणूक कधी आल्या तर त्या आजच्या हा पीडा मी वाटेल किती हे पेड आता वेट ते, ना ना ते वे, वेट तर मला सांगता येणार नाही परंतु मी जो पेढा आहे तो एक सत्तर के जी पेढा आणला होता त्याच्यामधून किती वेळ किती पेढा वेट झालं किती बॅलन्स झाला ताईंना काय शुभेच्छा देणार होती दे। बस ताईला मी हे शुभेच्छा देतो की ताईच्या हातून जे काही आता समाजसेवाचं जे काही काम आलेलं आहे ते परिपूर्णतेना चांगल्या करा काळजीपूर्वक करावं आणि या जे आहे जो काही आपला फुलवरी मतदारसंघ आहे तो आणखी कसा बारामतीच्या पुढचा कसा होईल ते गावासाठी गावासाठी काय काय अपेक्षा आहेत गावासाठी काही पूर्ण अपेक्षा आमच्या गावामध्ये काम करायसाठी भरपूर आहे ज्या काही आम्ही गावात बसून गावामध्ये जे सरपंच असतील जे काही पंच मेंबर असतील गावामध्ये जे काही मोठे मोठे जे काही लोकं आहेत त्यांना समाजाने कामाच्या पण काही पंच पोहचणं योगेश करत राहणार